नमस्कार, Ram Kare official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. काही वेळापूर्वीच वर वरील दिलेला मेसेज ज्या उमेदवारांची नियुक्ती झालेली आहे किंवा शिफारसपात्र यादीमध्ये ज्यांची नावे आलेली आहेत, अशाच उमेदवारांना असे मेसेज जात आहेत. याचा अर्थ असा आहे की आपण विदाऊट इंटरव्ह्यूसाठी नियुक्त झाला, म्हणजेच विना मुलाखत आपण नियुक्त झाला आहात, पण आपणास मुलाखती राऊंडला जायचं आहे. याचाच अर्थ आपणाला जर वरच्या वर्गासाठी जायचं असेल, आपण एक ते पाचला झाला असेल, सहा ते आठसाठी जायचं असेल, तर आपण मुलाखतीसाठी पात्र आहात, त्यासाठी तुम्ही लॉग इन करू शकता, असा या मेसेजचा अर्थ आहे. तरी सर्व अभियोग्यताधारकांनी ज्यांची नियुक्तीपात्र यादीमध्ये नावे आहेत अशांनी कोणत्याही प्रकारचं लॉग इन न करता राहिलेल्या इतर विद्यार्थ्यांना संधी मिळावी आणि मुलाखतीसह या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांना संधी मिळून त्यांना येणाऱ्या जागेवरती त्यांची नियुक्ती व्हावी, यासाठी सर्वांनी खबरदारी घ्यायचं आहे. कोणत्याही अभियोग्यताधारकांनी याच्यामध्ये लॉग इन करायचं नाही आहे.